ती म्हणली ते म्हणली तो राग तिचा राग डोक्यात, तिचा राग डोक्यात, ती ती बाय मला हाणते. म्हणजे बाय मला हाणते. तो राग तो का?
मळगंगा देवीच्या नदीचा परिसर आहे आणि या परिसरावरती अत्यंत मनमोहक असं अं, नदीचे दोन पूल आहेत आणि त्या पुलाच्या पुढं अत्यंत चांगल्या प्रकारे धबधबे दिसत आहेत आणि त्या धबधब्यांवरती अनेक पर्यटक आकर्षित होऊन इथं मळदेवीच्या दर्शनासाठी येत असतात आणि ते दर्शन घेण्याच्या अगोदर हे मनमोहक नैसर्गिक सौंदर्य हे पर्यटक पाहत असतात. धन्यवाद.
मागे ना ती पुढे नाही, वाऱ्यामुळं. वाऱ्याने साडीचा कलर उठाले ना.
हा इथे समोर झुलता पूल आहे आणि ह्या झुलत्या पुलाच्या शेजारीच हे मळगंगा देवीचं एक छान पुरातन काळातील एक मंदिर आहे. इथे आकर्षक प्रकारे हे ऑटोमॅटिकली तयार झालेले दगडाचे आणि दगडाचे राहते आपण बघू शकतो. अत्यंत मनमोहक हे दृश्य आहे आणि हे मळगंगा देवीचं मंदिर आहे शेजारी आणि मंदिराच्याच बाजूला इकडे एक दुसरं मंदिर आहे. त्या मंदिरावरती आपण आता जाणार आहोत. हे समोर दिसतंय हे मंदिर, हे टाकळी हाजीम तालुका शिरूर इथलं मळगंगा देवीचं मंदिर आहे आणि ही मंदिराची बाह्य दिसते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.